श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 31 मार्चला आलेला आहे आपल्या स्वामी महाराजांचा प्रगट दिन. तर या काळामध्ये जर आपण काही सेवा केल्या, काही असे प्रभावी उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. कारण की आपण या काळामध्ये जेव्हा सेवा करतो तर दत्ततत्व हे कितीतरी पटीने कार्यरत असतं पृथ्वीवरती आणि या काळामध्ये आपण केलेली सेवा ही कधीच वाया जात नाही. आता खूप वेळा आपल्याला गुरुचरित्र पारायण जे आहे तर ते करायचं असतं, परंतु आपल्याकडनं काही वेळा ते करणं होत नाही किंवा आपल्याला ते करणं शक्य होत नाही. इतर काही सेवा करायच्या असतात, परंतु आपल्या घरामध्ये जर आता एखादं लहान बाळ असेल किंवा आपल्याला नोकरीनिमित्त बाहेर जावं लागत असेल किंवा आता इतर आपली काही कामं असतातच. आता प्रत्येकांना ज्याच्या त्याच्या परीने त्याला कामंही असतातच. आता अशा वेळेस काय करावं तर बघा, आपली काही वेळा इच्छा असूनही आपल्याकडनं ह्या ज्या मोठ्या सेवा असतात तर त्या आपल्याकडनं होत नाही. आपल्याला वेळेअभावी आपलं मन मारावं लागतं आणि आपल्या हातून ती सेवा केली जात नाही. तर त्यावेळेस आपल्याला जर वेळ मिळत नसेल तर आपण अगदी 5 मिनिटाची जी सेवा आहे किंवा 10 मिनिटाची जी सेवा आहे तर ती आपल्याला करायची आहे. अशी कोणती सेवा करावी की ज्यामुळे आपल्याला स्वामी महाराजांचा आणि दत्तगुरूंचा अखंड कृपा आशीर्वाद हा मिळेल आणि आपल्या आयुष्यातील जे काही दुःख संकटे अडीअडचणी आहेत तर त्या नक्कीच संपून जातील. आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या देखील पूर्ण होतील. तर कोणती सेवा करावी, हे आता कोणती सेवा आपल्याला करायची आहे आणि कोणत्या वेळेमध्ये करायची आहे याबद्दलची सविस्तर माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. आपण ज्यावेळी सेवा करतो किंवा सेवा करणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण की आपण जेवढा जप करू, नामस्मरण करू तेवढा स्वामी महाराज आपल्याला नक्कीच जपतात. आपण श्री स्वामी चरित्र, गुरुचरित्र वाचलं तेवढं जास्त, जेवढं जास्त पठण केलं तेवढं जास्त स्वामी आपल्याला नक्कीच वाचवतील. तेवढी आपण ती श्री स्वामींची सेवा करणार आहोत. त्यावेळी स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ आपल्याला मेवा देतातच आणि आपण केलेली सेवेचं फळ स्वामी महाराज आपल्याला नक्कीच प्राप्त करून देतात. कारण अनेक भक्तांना स्वामी सेवेचा जो अनुभव आहे तर तो आलेला आहे. कारण कुठलीही सेवा असू दे, ती मनापासून जर आपण केली तर त्या सेवेचा आपल्याला फूल ना फुलाची फकडी आपल्याला मिळतच असतं. फक्त सेवा आपल्याला करायची असते, परंतु आपल्याला आपलं जेवढं प्रारब्ध आहे तर तेवढं प्रारब्ध आपल्याला भोगल्याशिवाय कोणताही उपायांचं फळ मिळत नाही किंवा सेवेचं फळ मिळत नाही. कारण आपल्याला कर्म जे आहे तर ते भोगूनच फेडावं लागत असतं. परंतु आपण ज्या सेवा करतो, उपाय करतो तर त्यामध्ये थोडंफार आपले जी कर्म आहेत तर ती कमी होतात आणि आपल्याला जे फळ आहे तर ते जरा उशिरा मिळणार असेल तर ते लवकर मिळत असतं. म्हणून आपल्याला मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने कोणतीही सेवा जी आहे तर ती करायची असते. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करू शकता. अगदी आपल्याला रोज देवापुढे बसून आता 11 माळी करणं, जप करणं शक्य असेल तर आवर्जून तुम्ही करू शकता. किंवा आता भरपूर वेळा आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात, आपली बाळ असतात किंवा कामं देखील असतात, अशा वेळेस आपल्याला शक्य होत नाही. तर मग आपल्याला जेव्हा वेळ मिळेल त्यावेळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप नक्कीच करू शकता. अगदी तुम्हाला नोकरीनिमित्त बाहेर जावं लागत असेल, खूप प्रवास, लांबचा प्रवास करावा लागत असेल तर अशा वेळेस तुम्ही प्रवासामध्ये स्वामींचं बिनधास्त नामस्मरण करा, मंत्रजप करा. कारण नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे. नामस्मरण ही खूप मोठी शक्ती आहे आणि या नामस्मरणामुळे आपण म्हणतो ना की हाती काम मुखी राम, त्या प्रकारे आपल्याला आपल्या हातून सेवा घडत असते आणि आपल्याला ही एक सेवा जी आहे तर ती महत्त्वाची आपल्याला आवर्जून करायची आहे. त्याचबरोबर उठता बसता स्वयंपाक करतेवेळी देखील या षडाक्षर मंत्राचा आपल्याला पठण करायचं आहे, नामजप करायचं आहे. फक्त एवढंच मंत्र रोज घरातील सर्वांनी जपल्यास जसा जप वाढत जातो तस तशी आपली परिस्थिती जी आहे तर ती सुधारत जाते. 6 लाख झाल्यावरती या जपाची प्रचिती जी आहे तर ती आपल्याला मिळू लागते. या जपाने पैशाचे जे काही मार्ग असतात तर ते आपल्याला मिळतच जातात. परंतु मुख्य म्हणजे संततीविषयीची आपली जी चिंता असते तर ती मिटते आणि मुलांमध्ये सुधारणा झालेली आपल्याला दिसायला सुरुवात होते. इतकंच नव्हे तर पुढील घडणाऱ्या घटनांशी आगाऊ सूचना मिळत राहते, सज्जनांचा सहवास घडतो आणि धार्मिक ग्रंथांचे वाचन घडत राहते.
चेहऱ्यावर एक दैवी तेज दिसून येतं. असा हा सहज सुलभ जप आपण सर्वांनी करावा अशी माझी प्रत्येकास एक नम्र विनंती आहे. आणि कळकळीने खरं सर्वांना सांगेल की स्वामींचा नामजप आवर्जून करा. ज्यांना नाहीच पूजापाठ करणं शक्य त्यांनी नामस्मरण खरोखर करून बघा, तुम्हाला नक्कीच काय तो अनुभव येईल. आता अशा वेळेस आपल्याला सूतक जर आलं किंवा आपला पिरियड्स आला तर मग या काळामध्ये देखील आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप नक्कीच करू शकता, काही हरकत नाही. आता कारण बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असेल की आपण असे कुठेही मंत्र जप केला तर आपल्याला त्याचा नक्की फायदा होईल का, आपली इच्छा जी आहे तर ती पूर्ण होईल का, किंवा कुठेही जप केला तर चालतो का? तर श्री स्वामी समर्थ या नावाचे मंत्राचे स्मरण कसेही केले तरी ते आपले काम करतातच. शेतात बी पेरतात तेव्हा त्याचे तोंड वरच्या बाजूला आहे की नाही हे देखील बघितलं जात नाही. बी फक्त मातीमध्ये पडते, जमिनीमध्ये पडते, त्यावेळी तोंडातून मोड यायचा असतो, तो तोंड कुठल्या तरी एका बाजूला खाली किंवा वरती असू शकेल, परंतु जेव्हा मोड बाहेर पडतो त्यावेळी त्याची दिशा मुळात कोणत्याही बाजूला असली तरी तो वळण घेऊन जमिनीतूनच वरती येत असतो. तसंच आपल्याला नामस्मरण देखील करायचं आहे. नामस्मरण कसेही केले तरी नाम घेणाऱ्याची ती योग्य दिशेने प्रगती करून त्याला योग्य मार्गावरती आणून सोडेल. म्हणून स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नाममंत्राचं सतत आपल्याला नामस्मरण करायचं आहे. अगदी तुम्ही आजपासून देखील सुरुवात करू शकता किंवा 21 दिवसांची 11 दिवसांची सेवा देखील करू शकता. ज्यांना नाही शक्य त्यांनी 5 दिवसाची करू शकता, 7 दिवसाची करू शकता, असं काही नाही. शेवटी आपल्याला कामही तितकंच महत्त्वाचं आहे, कष्ट तितकेच महत्त्वाचे आहे. कारण आपण काम, कष्ट, मेहनत केली तरच आपल्याला 4 पैसे येणार आहे आणि त्या पैशाला आपल्याला स्वामींची कुठेतरी साथ मिळणार आहे. कारण आपण जर नुसतं बसून swamiseva केली, आपण हातपायच नाही हलवले तर आपल्याला पैसे आपोआप येणार आहेत का? नाही. त्यामुळे आपल्या कष्टाला साथ मिळावी म्हणून आपल्याला या सेवा उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. 11 दिवसाची सेवा देखील तुम्ही करू शकता. संकल्प करून सेवा केली तर तरी पण चालेल किंवा संकल्प करता जरी सेवा केली तरीही चालेल. आपल्याला जे काही पाहिजे आहे ते स्वामी महाराजांना, आपल्या आईला माहीतच असतं, त्यामुळे ती गोष्ट आपल्याला मिळणारच आहे. एखादी गोष्ट मिळाली नाही तर अजिबात नाराज होऊ नका. कदाचित ती गोष्ट आपल्यासाठी योग्य नसेल, पुढे जाऊन ती चांगली नसेल किंवा स्वामी महाराजांना तुम्हाला त्यापेक्षाही काहीतरी चांगलं तुमच्या नशिबामध्ये तुम्हाला द्यायचं असेल, त्यामुळे आपली ती इच्छा जी असते तर ती पूर्ण होण्यासाठी उशीर होत असतो किंवा वेळ लागत असतो. फक्त मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने आपण स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. आपल्याला आयुष्यामध्ये कधीच कशाचीच कमी पडणार नाही व कधी काही मागण्याची देखील गरज येणार पडणार नाही. आता स्वामी महाराजांचा जप आपण अगदी स्वयंपाक करतेवेळी केला तर आपण जो काही स्वयंपाक करतो तर त्याचा प्रसाद होतो असं देखील म्हटलं जातं. अगदी आपण घरामध्ये भांडे धुत असतो किंवा कचरा काढत असतो, आपण घरामध्ये आपली बरीचशी कामं असतात, तर ती काम करत करत आपल्याला जो नामजप आहे तर तो करायचा आहे. आपल्या आयुष्यातील नकारात्मकता यामुळे दूर होते, त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये येणारे दुःख दारिद्र्य दूर होते असं देखील मानलं जातं. कारण आपण जर जप 1000 पटीने लाभ देत असतो, गोशाळेत केला गेलेला जप 100 पटीने लाभ देतो, पर्वतावर केला गेलेला जप 10,000 पटीने लाभ देत असतो. मंदिरात जिथे देवी देवतांची प्राणप्रतिष्ठा विधिवत झालेली असते तिथे केले गेलेला जप जो आहे तर तो करोडपटीने आपल्याला लाभ मिळवून देत असतो. गुरुदेवांजवळ बसून केलेला जप अनंत कोटी लाभ देतो. केळीचं झाड असेल, बेलाचं झाड असेल, वडाचं झाड असेल किंवा औदुंबराचं झाड असेल, म्हणजेच औदुंबराचं म्हणजेच उमराचं झाड की ज्यामध्ये भगवान श्री दत्तप्रभूंचा निवास असतो असं म्हटलं जातं. तिथे बसून जर आपण जप केला तर त्याचे कितीक पटीने आपल्याला जे लाभ आहेत तर ते निश्चित प्राप्त होत असतात. आपली इच्छा मनोकामना देखील पूर्ण होते असं देखील मानलं जातं. आपल्याला अगदी या ठिकाणी जाणं शक्य होत नाही तर आपण आपल्या घरी आपल्याला जेव्हा कधी वेळ मिळेल त्यावेळी आपण 5 मिनिटांमध्ये मंत्र जप करू शकता. अगदी स्वामी महाराजांसमोर बसून जप करणं शक्य असेल तर तिथे आपल्याला एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. तुमच्याकडे शुद्ध तूप नसेल तर मनोभावे तुम्ही तेलाचा दिवा लावा, काही हरकत नाही. त्यानंतर आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे, 11 जप करायचा आहे. 11 माळी जप करू शकता किंवा तुम्हाला जेवढा जप करणं शक्य आहे तेवढा तुम्ही केला तरी पण चालेल. यानंतर आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी नक्कीच दूर होईल. त्यानंतर आता दुसरी सेवा आहे ती म्हणजे स्वामी महाराजांचा तारक मंत्र. तारक मंत्र तर अतिशय अतिउत्तम आहे बघा. रोज आपल्याला तारक मंत्र जो आहे तर रोज पठण करायचं आहे. अगदी तुम्ही उद्यापासून म्हणजे गुरुवारपासून सुरुवात करू शकता या सेवेला, किंवा 21 दिवसांची 11 दिवसांची सेवा केली तरी पण चालेल. 31 मार्च पर्यंत आपल्याला ही जी सेवा आहे तर ती करायची आहे. रोज 11 वेळा आपल्याला तारक मंत्र पठण करायचं आहे. आता तारक मंत्र म्हणण्यासाठी जास्त काही वेळ लागत नाही, परंतु जर आपण तारक मंत्र घरामध्ये मोठ्याने बोलला किंवा मोबाईलवरती जरी लावला तर आपल्यावरती येणारी सर्व संकटे, दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होते. त्याबरोबर सोबतच मुलांची देखील प्रगती होत असते. अगदी घरामधील मुलं जरी ही सेवा करण्यासाठी तयार असतील तर मुलांना जरी तुम्ही तारक मंत्र रोज पठण करायला लावला तरी पण चालेल. रोज 11 वेळा आपण तारक मंत्राचं पठण करायचं आहे. एक तांब्या भरून, लोटा भरून, ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. त्यावरती आपल्याला आपला उजवा हात ठेवायचा आहे. त्यानंतर 11 वेळा आपल्याला तारक मंत्र पठण करायचं आहे. मंत्र पठण करून झाल्यावरती हे जे काही पाणी आहे तर ते आपल्याला आपण घरामध्ये सर्वांनी ग्रहण करायचं आहे. आपल्या घरातील मुलांना किंवा इतरांना, जी कोणती व्यक्ती असेल आपल्या घरामध्ये त्यांना सर्वांना आपण हे पाणी ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे त्यांच्यामध्ये असणारी जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे तर ती देखील दूर होईल व आपल्याला स्वामी महाराजांचा अखंड स्वरूपात कृपा आशीर्वाद नक्कीच मिळेल. त्याचबरोबर थोडंसं पाणी आपल्याला आपल्या घरामध्ये देखील शिंपडायचं आहे. संपूर्ण घरामध्ये शिंपडून घ्यावं. यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता ही येत नाही आणि असलेली नकारात्मकता जी आहे तर ती दूर होते. घराला जर कोणतीही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा लागलेली असेल तर ती देखील दूर होण्यास मदत होते. आता या उपायामध्ये, या सेवेमध्ये आपल्याला खंड पडू द्यायचा नाही. कंटिन्यू 11 दिवस, 21 दिवस ही सेवा जी आहे तर ती करायची आहे. फक्त आता मध्ये जर आपल्याला सुतक आलं किंवा आपला मासिक धर्म आला तर म्हणजे ते दिवस आपल्याला वगळायचे आहे. जसं की 5 दिवसांचा तुम्हाला गॅप टाकायचा आहे, त्यानंतर तुम्ही ही सेवा कंटिन्यू करू शकता. यामुळे स्वामी महाराजांचा अखंड स्वरूपात आपल्याला कृपा आशीर्वाद मिळत असतो. आपण जेव्हा तारक मंत्र पठण करत असतो, अगदी मोबाईलवरती लावून दिला तरी पण चालेल, आपण मोठ्याने तारक मंत्र म्हटला तरी देखील चालणार आहे, ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होईल. त्याचबरोबर आपला मुख्य दरवाजा, खिडक्या ज्या आहेत आपल्या त्या देखील आपल्याला ह्या उघड्या ठेवायच्या आहे. देवघरामध्ये एक दिवा आपल्याला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. तुळशी मातेसमोर देखील एक दिवा लावायचा आहे. जेव्हा एखाद्या प्रसन्नमय आणि अशा मंगलमय वातावरणामध्ये आपण कोणतीही सेवा करतो, उपाय करतो तर ती सेवा भगवंतापर्यंत नक्कीच लवकर पोहोचते आणि आपल्याला त्या आपण केलेल्या सेवेचं, पूजेचं, उपायांचं जे काही फळ आहे तर ते आपल्याला ईश्वर नक्कीच प्राप्त करून देतात. कुठलीही सेवा आपण केलेली ती कधीच फेल जात नाही. आज नाही तर उद्या किंवा 4 दिवसाने किंवा एका महिन्याने का होईना आपल्याला स्वामी नक्कीच फळ देतात आणि त्यांना आपण केलेली सेवा जी आहे तर ती कर्ज म्हणून ते स्वामींकडे कधीच ठेवत नाही. एक लक्षात ठेवा, काही वेळा आपण सेवा करतो, देवदेव करतो तर आपल्याला वेळ लागतो. आपण म्हणतही असतो की मी एवढं केलं तरी मला काय दिलं. आपण फक्त आपल्यापुरता विचार करतो की हे माझ्यासाठी चांगलं आहे, परंतु स्वामींना ते माहीत असतं, देवांना माहीत असतं की हे याच्यासाठी योग्य आहे की नाही. जर योग्य असेल तरच आपल्याला ते फळ लवकर मिळतं. जर आपल्याला ते आपल्यासाठी ते फळ चांगलं नसेल तर ते स्वामी आपल्याला ते फळ प्राप्त करून देत नाही. बऱ्याच जणांचा असा देखील प्रश्न असतो की मी कित्येक सेवा करते, किती उपाय करते, कारण आपल्यासाठी काही ज्या गोष्टी असतात तर त्या योग्य नसतात, म्हणून आपल्याला स्वामी आपण केलेल्या सेवेचं फळ देत नाही. परंतु आपल्याला आपली जेव्हा वेळ येते त्यावेळी आपल्याला स्वामी इतकं देतात की स्वामींकडे काही मागण्याची गरजच पडत नाही. त्यामुळे तुम्ही निस्सीम भक्ती करत चला, नामस्मरण करत चला. ज्यांना खरोखर वेळ नाही त्यांनी नामस्मरण करत राहा. षडाक्षर मंत्राचं पठण करा. षडाक्षर मंत्र श्री स्वामी समर्थ या मंत्राचं सतत तुम्ही नामस्मरण करा. बघा तुम्हाला त्याचे काय फायदे येतात. तुमच्या घरामध्ये खरोखर तुमची उत्तरोत्तर प्रगती होत जाते. सेवा करून बघा आणि असा संकल्प करा की माझ्याकडून महिन्यात किमान एक सेवेकरी तरी मी निदान घडवील, माझ्या हातून मी त्यांना सेवा करण्यास प्रवृत्त करेल, असं तुम्ही मनामध्ये निश्चय धरा. बघा तुमची प्रगती झाल्याशिवाय ही राहणार नाही. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला मी सेवा सांगितलेली आहे, उपाय सांगितलेली आहे. तर ज्यांची खरोखर मनापासून इच्छा आहे त्यांनी खरोखर स्वामींची सेवा करून बघा आणि तुमच्या आयुष्यामध्ये काय चमत्कार होतात ते नक्कीच तुम्ही स्वतः अनुभवा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.